मरण हे अढळ आहे, मरण हे प्रत्येकाला आहे.
हॅलो.
तुम्हाला मला वाटत असेल की मरण हे कुणाला, प्रत्येकाला वाटतं बरं का की मरण कुणालाच नको, परंतु मायबाप मरण हे देवाच्या बापांना मरण चुकलं नाही. ज्यांना विश्व निर्माण केले त्या देवांना मरण चुकलं नाही, तेव्हा आपण कोणत्या झाडाचा पाला? पण संत महात्मे सांगतात या मृत्यूलोकामध्ये आपण जन्माला आलो मायबाप, आपण लय भाग्यवान हो, आपल्यासारखे भाग्यवान या जगात कुठं नाही. तुम्हाला एक सांगू का, या भगवान परमात्माने जेव्हा ही विश्वाची जेव्हा निर्मिती केली, या मृत्यूलोकामध्ये काहीतरी पाप कर्म झालं, जेव्हा ही पृथ्वी ब्रह्मदेवाकडे गेली, ब्रह्मदेवाला सांगितलं, देवा या पृथ्वीवर पाप झालं काहीतरी, या पापाला पापाची काहीतरी तुम्ही निर्मिती करा, ज्यांनी पाप केलं त्यांना तुम्ही काहीतरी शिक्षा द्या. ब्रह्मरूपी गाय भगवान परमात्माकडे गेली आणि भगवान परमात्माने या मृत्यूलोकाची स्थापना केली आणि सांगितलं, ऐका, या मृत्यूलोकामध्ये दोन लोक जन्माला येतील. दोन लोक म्हणजे कोण? जे पाप करतील ते नरकात जातील, जे काही पुण्य करतील ते मोक्षाच्या मोक्षाची गणती भेटेल. मग मायबाप तेव्हा हा मृत्यूलोक तयार झाला. पण ऐका ना, या मृत्यूलोकातली कथा अशी आहे की ज्यावेळेस भगवान परमात्माला एकदा अर्जुनाला प्रश्न विचारला, म्हणे महाराज देवा मला एक प्रश्नाचं उत्तर हवंय, बोला म्हणे काय पाहिजे. या मृत्यूलोकामध्ये नेमका हा मनुष्य जन्माला आला आणि नेमका गेला तरी कुठं? मग त्यावेळी भगवान परमात्माने सांगितले, पाही पा शरीराची या गावा, जो जया लागी आले पांडवा, जो कार्यार्थ अघवा सांडून या. भगवान परमात्माने थोडक्यात उत्तर दिलं, अर्जुना अरे या मृत्यूलोकामध्ये हा मृत्यूलोक म्हणजे सहज नाही, या मृत्यूलोकामध्ये तुला मला जन्म भेटला म्हणजे हा सहज भेटला हे मान्य आहे, पण या मृत्यूलोकामध्ये तू जन्माला आलात ना अर्जुना, हा समाज जन्माला आला आला ना अर्जुना, पण हा समाजमध्ये लय भाग्यवान बर का. कसं महाराज? महाराजांनी सांगितलं, भगवान परमात्माने सांगितलं, ऐक, या भगवान परमात्माने म्हणजे या ब्रह्मदेवाने जेव्हा ही सृष्टी निर्माण केली तर या ब्रह्मदेवाने या मृत्यूलोकामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष जीव जंतूची निर्मिती केली. किती केली? बसलेली मंडळी भाषा समजते ना? बघा म्हणजे माझी भाषा मराठीच आहे, काही अडचण नाही. भगवान परमात्माने चौऱ्याऐंशी लक्ष जीव जंतूंची निर्मिती केली. पण ऐका ना, भगवान परमात्माने निर्मिती केली, पण भगवंताने सांगितलं, अर्जुना ऐक, चौऱ्याऐंशी लक्ष जीवजंतूची मी निर्मिती केली, पण चौऱ्याऐंशी लक्ष जीवजंतू निर्मिती करत असताना ज्यांनी काही पापक्रम केलं, ज्यांनी काही थोडं किंचित काही पुण्यक्रम केलं, त्यांचा जन्म काही पाप योनीत गेला, काही चांगल्या योनीत गेला. पण ऐक, चौऱ्याऐंशी लक्ष जीवजंतू निर्माण करत असताना एक व्यक्तीने एवढा पाप केलं पहिल्या जन्मामध्ये की या मृत्यूलोकामध्ये त्या व्यक्तीला माणसाचा जन्म भेटला.
मग भगवंताने सांगितलं, मग ऐक ना, त्या व्यक्तीला माणसाचा जन्म भेटला ना, मग त्या व्यक्तीनं असं समजलं पाहिजे त्या भगवान परमात्माने आपल्याला सुंदर नरदेह प्राप्त केला. या नरदेहामध्ये मायबाप दहा इंद्रिय आणि अकरावं मन त्या भगवान परमात्माने सुंदर निर्मिती केली. आता दहा मन, दहा इंद्रिय, अकरावं मन आता हे का का कशा करता दिले? भगवंताने सांगितलं हा देह दिला ना, मग तुम्ही काय करा, जोपर्यंत तुमचं आयुष्य आहे, भगवंताने आयुष्य फार कमी दिलंय. शास्त्र सांगतं माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य आहे, पण ऐका ना, भगवान परमात्माने सांगितलं शंभर वर्षाचं आयुष्य आहे, हे बरोबर आहे, शंभर टक्के त्याचं उत्तर आहे. परंतु आता आताची आयुष्याची मर्यादा फार थोडी आहे. पूर्वीच्या काळामध्ये आयुष्य फार होतं, परंतु आता ह्या कलियुग नाही, हा कलंत्र युग चालल्यामुळं तुम्हाला आम्हाला आयुष्य फार कमी आहे. आता तुम्हाला वाटत असेल मी प्रवचन ऐकलं आणि अर्धा तासामध्ये कोणाची काय घटना घडेल काही सांगता येईल का? कारण अरे हा नाशवंत देह आहे, हा कधी जाईल याचा भरोसा. मग संतांना सांगितलं देह दिला देह भजना, देह दिला ना त्या भगवान परमात्माने, मग तुम्ही काय करा, भजन करा, नामस्मरण करा, अरे चिंतन करा, एक दिवस देह जाईल. कारण या देहावर हक्क ना त्या काळाचा आहे. तुम्ही आम्ही संपत्ती कमावली, तुम्ही आम्ही पैसा कमावला, तुमच्या आमच्याकडे काही शेती भरपूर काही असेल त्याच्यावर हक्क त्या काळाचा आहे, धनाचा कुबेराचा हक्क आहे आणि आपल्यावरती त्या काळाचा हक्क आहे. संतांना सांगितलेलं आहे देह हे काळाचे धन कुबेर. या मनुष्याचं ना मायबाप या मृत्यू लोकांमध्ये काही चालत नाही, तरी सुद्धा आपल्याला फार गर्व बर का. आपण स्वाभिमानाने आणि गर्वानं भाषा करतो, अरे हे माझं, ते माझं, प्रपंच माझा, समाज माझा, मुलगा माझा, सून माझी, प्रपंच माझा, हे माझं ते माझं. पण या जगात कुणी कोणाचं? आपल्याला लय गर्व आहे मायबाप, एवढा गर्व या मृतलोकामध्ये काही कामाचा नाही. मी पण हा चालतच नाही. बघा ना मायबाप, मग संत महात्मे सांगतात या जगात कुणीही कोणाचं नाही ना, एकच आहे तुमचा माझा, त्या भगवान परमात्म्याचे चिंतन करा, शंभर टक्के तो तुमच्या कथा धावल्याशिवाय राहणार नाही. त्या देवानं द्रौपदी करता त्याला साडी व्हावं लागलं. भगवान परमात्माला त्या चोखोबाच्या पत्नीचा भगवंताला एका स्त्रीचं रूप धारण करावं लागलं. तुम्ही आम्ही जर देवाची जर सेवा केली, भक्ती केली, देव तुमच्या माझ्या करता का धावून येणार नाही? पण आपण त्या देवावर कधी विश्वास ठेवत नाही, देवावर आपण कधी श्रद्धा नाही. पण ऐका ना, संत महात्मे सांगतात, भगवान परमात्माने सांगितलं अर्जुनाला, अर्जुना ऐक, भगवान परमात्माने या साडेतीन हाताचा नरदेह तुला प्राप्त करून दिला, तुझा या तुझा जन्म या मृत्यूलोकामध्ये झाला, मग तू एक काम कर, तू त्या भगवान परमात्म्याचं भजन कर, चिंतन कर. महाराज, त्या भगवान परमात्म्याचं चिंतन नामस्मरण केल्याचा नेमका फायदा काय आहे? ऐका ना महाराज, भगवान परमात्माने सांगितलं, अरे बाबा हा मृत्यूलोक आहे, या मृत्यूलोकामध्ये ज्याचा जन्म झाला त्याला निश्चित जावा लागणार आहे. मरण हे कुणाला चुकत नाही ना. मग आई त्या काळाच्या जर ताब्यात तुला जायचं नसेल तर भगवान परमात्माचं तुला निश्चित भजन करावं लागेल. महाराज बोलले, आता मला एक सांगा, त्या भगवान परमात्माची भक्ती केल्यानं नेमका फायदा काय आहे, फायदा काय? त्यावेळेस भगवान परमात्माने सांगितलं, बाबा फायदा आणि तोटा हेच कलियुगातल्या लोकांना कळत नाही. आपण नामस्मरण जर केलं नाही तर शंभर टक्के तुम्हाला मला त्या काळा यमाचे दूत शंभर टक्के घ्यायला येतील. पण आपण जर अंतःकरणापासून जर चिंतन केलं, शंभर टक्के भगवान परमात्माचं पुष्प विमान तुम्हाला मला घ्यायला येईल. पण काय करावं लागेल, त्या भगवान परमात्मावर विश्वास, त्या भगवान परमात्माची भक्ती, त्या भगवान परमात्माची श्रद्धा अंतःकरणापासून तुम्हाला करावा लागणार आहे. पण ऐका ना, भगवान परमात्माने सांगितलं, अर्जुनाने सांगितलं, महाराज ते निश्चित आहे हो, पण मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. या मृत्यू लोकांमध्ये जो काही समाज जन्माला आला, मायबाप, दशक्रियेचं माझं तर स्वतःचं महत्व, स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे, मी प्रत्येक ठिकाणी सांगत असते, माणसानं सप्ताहातलं कीर्तन नाही ऐकलं ना तरी चालेल, वास्तुशांतीचं कीर्तन नाही ऐकलं तरी चालेल, पण कमीत कमी दशक्रियाविधीचं वर्षे श्राद्धाचं कीर्तन शंभर टक्के ऐका.
उपाय बताता है।
यानं तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या कार्यक्रमांमध्ये म्हणजे कमीत कमी जीवन कसं जगावं या कार्यक्रमाच्या मार्फत आपल्याला शिकायला भेटतं. अर्जुनाने प्रश्न विचारला, भगवान परमात्माने सांगितलं म्हणे अर्जुना, या मृत्यूलोकामध्ये जन्माला येण्याचं एकमेव कारण असं आहे की भगवान परमात्माने सांगितलं, अर्जुना अरे जीव शिव हे दोघं एकत्र आले, दोघांमध्ये एक अंश त्यांच्या दोघांमध्ये आला, या तिघांची एकदम घट्ट मैत्री जमली आणि जमल्याच्या नंतर जीव शिव भगवान त्याचा अंश आकाश मार्गाने फिरत असताना या तिघांना विचार केला, या तिघांना विचार केला आपल्याला कुठंतरी सहवास पाहिजे, आपण कुठपर्यंत भटकत राहायचं. या तिघांना काय केलं, मृत्यूलोकामध्ये आले. कोण? जीव शिव भगवंताचा अंश तिघं फिरत असताना मृत्यूलोकात आले आणि आल्याच्या नंतर सुंदर पवित्र तो भारत देश पाहिला. त्या भारत देशामध्ये सुंदर असा एक जिल्हा पाहिला, त्या जिल्ह्यातला तालुका बघितला, त्या तालुक्यातलं सुंदर असं खेड्याचं पाहिलं, त्या खेड्यातलं एक वस्ती, त्या वस्तीतलं पवित्र घर, पवित्र घर, त्या घरातली एक सुंदर स्त्री, ती पतिव्रता सौभाग्यवती, ती स्त्री पाहिली आणि जीव शिव भगवंताचा अंश या तिघांना विचार केला आपल्याला या आईच्या गर्भामध्ये प्रवेश करावा लागणार. माईबाप तिघांना आईच्या गर्भामध्ये प्रवेश केला. पुढे सरका महिला मंडळ, पुढे सरका.
देखते ही देखते चुड़ैल मर जाती है और फिर से वो राजस्थान का एक खुशहाल गांव बन जाता है।
भारत नगर गांव में चुड़ैल।
शांत बसा, बडबड करू नका, लगेच शांत बसा. या तिघांचे एकत्रितपणा झाला आणि आईच्या गर्भात प्रवेश केला बरं का. कोण? लक्ष आहे ना माझ्याकडे? बघा, जीव शिव भगवान परमात्माचा अंश आईच्या गर्भात प्रवेश केला. ती आई प्रेग्नेंट राहिली, म्हणजे तुमच्या माझ्या भाषेत सांगायचं झालं, ती आई गर्भवती राहिली आणि नऊ महिने नऊ दिवस होणार, त्या आईच्या गर्भामध्ये सुंदर बाळ तयार झालं. त्या बाळानं त्या जगाच्या मालकाला विनंती केली, देवा आईच्या गर्भामध्ये ना फार दुःख आहे, आईच्या गर्भातून तू मला मुक्त कर. पण माझ्या भगवान परमात्माने त्याला सांगितले म्हणे, अरे बाळा तू जन्माला आल्यावर तू काय काय उद्योग करशील? बाळानं सांगितलं प्रामाणिकपणे, देवा जोपर्यंत माझा श्वास चालू आहे, जोपर्यंत माझं आयुष्य आहे, तोपर्यंत मी नित्य नेमानं तुझं नामस्मरण करेल. भगवंताला काय पाहिजे तो? तुम्ही कमवलेली संपत्ती पाहिजेत का?
शराब
तुम्ही कमवलेली इस्टेट देवाला आवडते का? देवाला फक्त भाव आवडतो. अरे भगवान परमात्माने त्या बाळाला तथास्तु म्हटलं आणि आईनं त्या बाळाला सुंदर बाळाला जन्म दिला. बाळाला जन्म दिला, बाळ जन्माला येतात, बाळ रडायला लागले बरं का. बाळ रडायला लागलं आणि आमच्या माता माऊलीने म्हणतात, नाही नाही कुणीतरी जन्माला, हा डोक्यातला भ्रम काढून टाका,
काफी देर तक गेट खटखटाने पर।
ही जुनी पद्धत काढून टाका. हे शंभर टक्के बाळ जन्माला येतं पण लगेच ते येत नाही. ते बाळ जन्माला आलं आणि रडायला लागलं. रडायला लागल्याच्या नंतर आमची जुनी माता माऊली लगेच घरात घेत जातात. जो गेलेला जो व्यक्ती आहे त्याच्या नावानं टिळा लावतात, त्याच्या नावानं अनेक काही उद्योगपणा करतात. पण ते बाळ देवाशी बोलतं आणि देवाला सांगतं, हे देवा, अरे आईच्या गर्भात मला दुःख भोगावं लागलं, आईच्या गर्भामध्ये दुःख वेदना होत होत्या, त्या आईच्या गर्भातून मी मुक्त झालो. तुला मी दिलेलं वचन काय सांगितलं होतं? मी भजन.